एकदा इकडे बघा. चला चला. दमान दमान उतरा. हा, पाठीमाग धडा, पाठीमाग. टिंगूबाईला बरोबर रस्ता माहिती आहे रिद्धीला. ए पळू नका, थांब मानसी, थांबा थांबा थांबा, अगं थांबा थांबा. मानसी.
आता तिने आता 8 दिवस काय आता बघा एक.
मानसी, तू पण बसतीस का शाळेत तिच्यासोबत? हा हा, नाही बाळा, तुला येऊ देत नाही ते मध्ये.
मग
हो बघ मंजी.
म्हणजे
हा, नको हात लावू तुला. काय करत नाही का? थांब थांब, पळू नको पुढं तसं. बिचाऱ्या लेकरांना पाहुणे वगैरे घरी आल्याच्या नंतर खूप उत्सुकता असते. तर म्हणजे आणू टिंगूबाई, कुणी आणू कुणी रिद्धी म्हणते तिला. तर तिची इच्छा होती, मामी चला आज तुम्ही मला शाळेत सोडा. तर मी म्हणलं चल, पण मला शाळेचा रस्ता माहीत नाही. तर छान असं त्या लेकरांना मला घेऊन गेली आणून तिथं. आणि म्हणजे क्यूट क्यूट किती सुंदर ड्रेस वगैरे घालून, छोटीशी बॅग अडकून, आपलं डब्बा वगैरे घेऊन लेकरं शाळेमध्ये. तर तिनं शाळेचा व्यवस्थित असा मला आणि मानसीला रस्ता दाखवला. आणि तिच्या अगोदरच मानसीला रस्ता माहीत असल्याने ती पुढी आणि मी नानू मागून मागून चालत. तर मला माहिती आहे मम्मी, मला माहिती आहे मम्मी, सुरू होतं शाळेचं पूर्ण. मानसी, तू नको जाऊ मध्ये मानसी. नाही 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 बाळा बाळा, तुला नाही घेत त्यांनी मध्ये, चल. अरे तुला नाहीत घेत त्यांनी, हिला नाही ना बसून घेत तुम्ही. हा, युनिफॉर्म मध्येच पाहिजे असते. हा, चला. आले नाहीत वाटायला विद्यार्थी आणखी? येतात येतात का? बरं बाळा, तुझ्या शाळेमध्ये तुझा दिस नाही युनिफॉर्म घालून. चला, तसं करू नाही, चला. थांब मानसी, मानसी थांब. पुढची मंजीच येते अंगावर, बघ ना तू. ये ये ये, चला निघायचं आळंदीला.
कामाच्या फोनवर सगळं अर्जंट करून टाका आणि सांभाळून घ्यायचं फक्त आणि हँडल करायचं. हा हा, त्यांना मी आहेच आज बरं आळंदीमध्ये.
बाळा पडशील पुढे मानसी. चला चला चला, कुठे चालला विठ्ठल आपण आता? चला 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 हो ताई, चला आळंदी दर्शन घ्यायला जाऊ. मस्त आहे पण.
डाव्या साईडला किती आले चालत चालत जाऊ शकतो. उद्याला ह्याला टाकायचं 3-4 होणार ते टाकायचं.
आणि
मिळेल तिथल्या पुढं
थांब भाऊ,
ऑटो वगैरे मिळेल.
कुणाची संस्था भाऊजी?
जोग महाराज,
आणि ढोक महाराजाची ओळख ना?
जोग महाराज, ढोक महाराज ते नागपूरचे दाढीवाले, ही जोग महाराजाची संस्था.
हा हा हा, जोग महाराजाची आहे का? हा हा हा, जाते वेळेस घेऊ आपण, सगळं घ्यायचं. चला, आपल्याला भेटेल त्या वस्तू घ्यायच्यात, आधी पुढे चला.
व्हिडिओ चालू आहे ना, ते एडिटिंग संध्याकाळी व्हिडिओ येऊन जाईल.
संध्याकाळी नाही, उद्या टाकते का तर घरी कुलूप लावून.
एडिट निवांत करावं लागतं.
हा, लय वेळ वेळ द्यावा लागते एडिटिंगला.
खालून खाणं आहे का? बरं हा, चला जा. तुम्ही जाता का खालून? नाही चले वरून.
बरं दुसरी घेऊ टिकली. चला चला चला, तुम्ही बोलल्याला काही येऊ ना भाऊजी, सगळे एडिट करते बसून घरी, त्याचं टेन्शन नका घेऊ. फक्त पुढे पळू नका एकट्याच.
लाईक वाढल्या तो नाही कमी होत्याला आम्ही वाढल्या वाढणार कमी.
हा, <laughs> लाईक कमी होत नाही तो. या माग माग तुमच्या सोबत आळंदीचं दर्शन घ्यायला आले म्हणून. चला, आंघोळ करायचं का? चला मग मारू डुबकी आता.
कपडे आणाव की मग.
हा नको पळू, थांब
काय नाही, हिला असंच बुडून काढा.
मानसी, नको माय, खोल असते पाणी ते इंद्रायणीचं. हात पाय धुवायचे, तोंड धुवायचं, हात दुखते.
खाली बघा, खाली बघा.
हे व्हिडिओच्या नादात दात पडून जातील आपल्या खाली. दोन बसलेले.
ताईला काय झालं? उपास आहे काय? मौन आहे.
इंद्रायणी नदी काठी चला दर्शन घेऊ आपण.
हे बघ, तुला एक सांगू का बघ, तुझं ते करायचं ठरवला कुठली गोष्ट हा
पायात घालून जायचा. कुठं धुवायचे तो ताई पाय? ए पोरी थांब, मानसी नको. इथं नाही, इथं नाही बाळा, पुढच्या ह्याच्यात. इकडे तू.
सगळ्यात महत्वाचं त्यांनी सांगितलेल्या सूचना पालन करणे. दुसरी गोष्ट आपल्याला काय ऍड करता येते,
भक्त पुंडलिक
त्यांनी सांगितलेलं तर सगळं करावंच लागतं, त्याच्याबरोबर आपण ऍड करावं तेव्हा ते मिळत आहे.
मंदिर.
टाकावं एका वर्षाचं सामान
बस बघतो तुम्ही.
आता आयटीआयचं बंद झालं बेटा.
चालू आहेत ना, पेपरला जायचं आता
चालू आहे ते.
मग आयटीआयचं करीत करीत मृदंग शिकायचेत का?
हा, कीर्तन शिकायचं,
मूर्त नाही हो, कीर्तन
हा, कीर्तनच शिकायचं का? मग भागवत कथा तर शिकू का?
कथा शिकायची ना.
<laughs> तुम्ही जेवाय नाव का ताई?
मला बक्कळ आशीर्वाद लागलाय, बक्कळ लागलाय बापू, जाय तू.
लय पैसा आहे बाईकड.
अरे बाबा जाय रे उभा. ठेवा इकडून माग.
नाही
लावद्या माऊली, लावद्या.
लावत नाही, लगेच मोडून टाकते ते नेऊन तिथं.
हो ताई, द्या ना.
ताई वा बघ चप्पल.
चल मेघा कुठे गेली आणि तू माग डुलाली.
कुठंही पळायचं नाही असं.
मला द्या की.
हे नदीमध्ये फुलं वगैरे सोडायला इंद्रायणी काठी. हा चला. मानसी थांब, ताईच्या हाताला पकडा बरं खाली. मानसी आली बघा. शेवाळ आहे मध्ये. पॅन्ट वर कर, शेवाळ्यात पाय खराब होते. तर विठ्ठल दादा.
वजनच आहे. मी गेलते तरी डायरेक्ट.
तिचा व्हिडिओ कराय.
बापू
शेवाळ्यावर काय पडली होती ह्याच्यात?
शेवाळामध्ये चालले. हा, दे ना पाय दे, पाय दे पाण्यात.
पाय सोड, पाय सोड. हे बघ मम्मीने पाय दिला इकडं.
हे बघ इकडे बघ, हे बघ, हे असं, हे बघ, हे बघ असं.
हा हे बघ, घे पाणी हातात.
आहा,
मम्मी व्हिडिओ करते बघ. हा
ओम नमः शिवाय म्हण बरं.
नीट नीट.
ओम नमः शिवाय. आणि तुम्ही कसं पडला होता ह्याच्यामध्ये?
शेवाळ होती.
घष्टालेत पाय. नाही. चला घाला चप्पल बाळा, बस झाला आता. हा चप्पल चप्पल घाला आता.
हाय देवाचा दरबार
माय चप्पल घालावं लागते बाळा. इटल ना भांडण केलं वाटायला चांगलंच आहे सगळं.
नाही बाई, आपलं मधात बी नाही, हातात बी नाही आता.
मानसी तिकडे बघ.
मानसी तिचा व्हिडिओ करू तिकडे ये मानसी.
गंधा गंधा. हे काय, हे काय. चप्पल घ्यावा तिचा. या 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 या. मानसी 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 धाव. अरे रे रे रे. उगाच करा एवढं लांब पळत काय का नाही आता. आता मी रट्टी देते बघ, आगावपणे केलं. हा चल तिथं गंध लावायचा, चला. जय बाप्पाचा गंध. मला नका मानसीला.
आळंदीला गेल्याला
असं.
मानसी तिकडे मी तुला उचलून घेतो.
ते तिथं लावाय, तिथं लावाय. हा जा,
हा इकडं हे बघ, गंध लावायचा इकडे बघ.
जय बाप्पाचा गंध लावा.
त्या मानसीला पण लावा. हा
केस केस थोडेसे वर घ्या. हा
वर बघ सरळ. हा नाही
वा वा. हे असं पकड माझ्याकडे कॅमेरा. मानसी ताई, ताई मानसी. चप्पल चप्पल.
स्टॉप करू का?
हा हा, राहू दे.
स्टॉप करू.
कंटिन्यू. हा आता चप्पल घाल. आता पळाली की हा, हे बघ इथं आणलं.
तिचा चप्पल उगं बॅग मध्ये टाका आता. काय होईना टाका.
तुम्हाला लावायचं नाही का गंध?
ते गंध लावून बसले.
ते परत मोडावं लागतंय ड्युटीला, दिवसभर झाला वापरायला, मला रुमालानं पुसावं लागतंय.
अरे काय होणार आहे, आळंदीचं दर्शन घेऊन आलो ना जाऊन.
कुठं चला.
कुठं जायचंय आता? मग आल्याबरोबर इंद्रायणीमध्ये हातपाय तोंड वगैरे धुवून घेतले. त्यानंतर तुम्ही बघितलाच असाल व्हिडिओमध्ये, छान असा गंध लावून घेतला. आणि गंध लावल्याच्या नंतर मार्केट म्हणजे देवाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप छान छान स्टॉल असतात. आपलं धूप दीप, परत पितळेच्या मूर्त्या वगैरे, प्रसाद, त्याच्यानंतर आपलं माळा वगैरे, जेवढं म्हणजे सामान असतं देवाचं, कुंकू हळदी वगैरे, ते सर्व मार्केट असं जवळच असते कुठल्याही मंदिराच्या. तर सुंदर असे फ्रेश फुलं पण किती छान छान आहेत तिथं. आणि ताज्या ताज्या फुलांचा आनंद घेत घेत आणि छान धूप दीप यांचा सुगंध दरवळत दरवळत आम्ही गेलो. तर मग आपलं प्रसाद घेतला. आणि हा विठ्ठल म्हणजे ताईच्या जावाचा मुलगा आहे. तर ह्याला तिथंच आळंदीमध्ये संस्थेत त्याला भागवत कथा आणि मृदंग शिकायचे. त्याच्यामुळं त्यांनी तिथं चौकशी सुरू होती त्यांची की कुठली संस्था चांगली आहे, परत कुठं व्यवस्थित शिकून घेतेत वगैरे असं. म्हणजे त्यांनी थोडीशी चौकशी केली आणि चौकशी झाल्याच्या नंतर मग आम्ही चप्पल वगैरे ठेवले. आणि चप्पल ठेवल्याच्या नंतर मग अगोदर कासवाचं दर्शन घेतलं आणि कासवाचं दर्शन घेऊन आम्ही एंट्री केली माऊलीच्या म्हणजे मंदिरामध्ये. तर माऊलीच्या मंदिरात एंट्री केल्याबरोबर एकदम असं प्रसन्न वातावरणामध्ये खूप छान फ्रेश असं सकाळी सकाळी म्हणजे 10:30-11 वाजले होते तरी पण त्या टाईमला दर्शनासाठी गेलतो आम्ही. तर गर्दी वगैरे काहीच नाही तिथे, एकदम खुलं खुलं. आमचं एक 10 ते 15 मिनिट लई झाले जास्त, एवढ्याच वेळामध्ये छान असं प्रसन्न दर्शन घेतलं. तर दर्शनाची रांग म्हणजे गर्दी नसल्यामुळे एकदम खुल्या खुल्या तिथलचं रांगा होत्या आणि रांगा काही अशा लई मोठ्या नाहीत, मधूनच त्यांनी रस्ता काढून दिलेला होता. तर मस्त असं निघालो होतो आम्ही सगळेजण दर्शनासाठी. तर दर्शनाला गेल्याच्या नंतर तर म्हणजे सगळ्यांनाच किती भारी वाटतंय की म्हणजे जायचंय असं मध्ये. आणि माऊलीच्या दर्शनाची आतुरता पाहत हे आमची माऊली सगळे लाईन उभा राहून आतुरता करत होते की कधी दर्शनाला जातात कधी, पण फक्त 10 मिनिटाचाच वेळ होता तिथं. त्याच्यामुळे इतकं सुंदर त्यांनी म्हणजे भजन करत करत वगैरे जात होते. आपलं कोणी कोणी हरिपाठ म्हणत होते, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार. तर मग त्यांचं म्हणजे रेकॉर्ड करायला प्रत्येकजण वेगवेगळे आपल्या आपल्या ह्याच्यानुसार त्यांचं त्यांचं सुरू होतं. त्याच्यामुळे रेकॉर्डिंगमध्ये काही तेवढं असं सगळं किरकिर किरकिर असंच आवाज येऊ लागला. मग मिरर दिसल्याच्या नंतर सेल्फी किंवा व्हिडिओ झालाच पाहिजे. तर किती सुंदर छान असा मिरर बसवलेला आहे की आपण दर्शनाला जाते वेळेस आपण कसे दिसायला हे बघायचं आणि नंतरच दर्शनाला जायचं. इतका सुंदर आहे आणि खूप त्याची हाईट एकदम उंच आणि खाली पण एकदम म्हणजे त्यांनी भिंतीलाच ते मिरर पूर्ण सेट केलाय. आणि माणसानं म्हणजे फ्रेश होऊन गेलं पाहिजे मध्ये म्हणून. आणि त्याच्यानंतर मग मग आम्ही गेलो एकदम गाभाऱ्याच्या जवळजवळ. तर गाभाऱ्याच्या जवळ गेल्याच्या नंतर म्हणजे मानसीची थोडीशी लुडबुड गडबड सुरू असते आणि तिला जरा विठ्ठलनं उचलून घेतल्यामुळं ते मंदिरामध्ये वाकून जाते वेळेस लागलं डोक्याला. थोडीशी करत असते किरकिर, पण चलत असते, चल द्या. आणि किती सुंदर लटकन तर आहे, बापरे, एकदम नंबर एकच लटकन. परत इथंच देवासाठी दानपेट्या ठेवलेल्या आणि म्हणजे गर्दी काही नाही. छान असं दर्शन एकदम मनोभावे घेतलं. आणि चला तुम्ही पण माझ्यासोबत सोबत दर्शनाचा आनंद घ्या. आणि मी थोडासा व्हिडिओ घेतला असा तसा जरा चोरून घेतल्यासारखा, कारण कुठल्याही मंदिरामध्ये मोबाईल वापरायला परमिशन नसते. पण थोडंसं व्हिडिओ करणाऱ्या माणसाला थोडीशी उत्सुकता असते की चला बाबा कुठला तरी व्हिडिओ घ्यावा आपण. पण गर्दी नसल्यामुळेच मला पण ती व्हिडिओ घेण्यासाठी परमिशन थोडीशी भेटली, नाही तर गर्दी असल्यावर तर कशाचा व्हिडिओ काय, मंदिरात काहीच म्हणजे अलाउडच नाही तिथं. तर छान असं श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांचं काहीतरी आहे वाटतं तिथं, म्हणजे ते खूप छान असं गेलोत. मग आता एकदम आतुरता देवाच्या मंदिरात जाण्याची. मंदिरात गेल्याच्या नंतर मी अगोदर मानसीला पाठवलं आणि खूप छान असे मनोभावे दर्शन घेतलं. आणि तुम्ही पण घ्या, ही माऊलीचे इथंच आहे आपल्या समाधी. आणि माऊलीच्या समाधीचं दर्शन घेऊन एकदम प्रसन्न आणि नवीन म्हणजे वाटचालीसाठी सुरुवात म्हणल्यासारखं माझ्या व्हिडिओला असंच तुम्ही पण कनेक्ट राहा. मी तुम्हाला असेच नवनवीन दर्शनांचा वगैरे आनंद देत राहते. तर म्हणजे एवढं मस्त वाटलं. आणि माऊलीच्या एकदम पाठीमागच्या साईडला विठ्ठल आणि रुक्मिणीची खूप सुंदर अशी मूर्ती आहे तिथं साकारलेली. आणि मग छान असं मी पण तिथं दर्शन घेतलं आणि किती छान बनवलंय तिथं आणि एकदम जिवंत समाधी आहे तिथं माऊलींची. छान असं माऊलीचं दर्शन घेऊन चला चला. दर्शन झाल्याच्या नंतर शिखराचं पण दर्शन घेतलं. आणि इथं म्हणजे ज्ञानेश्वरीचा ग्रंथ कोणी वाचत असतंय, परत कोणी हरिपाठ, कोणी जप करीत बसलेले. खूप छान छान मस्त असे आपले वारकरी गजबजून गेलेले असतात आपल्या माऊलीच्या आणि विठू माऊलीच्या नामस्मरणामध्ये. तर इथंच म्हणजे माऊलीच्या मंदिराच्या समोरच पिंपळाचं झाड आहे आणि ते झाड खूप दिवसाचं जुनं झाड आहे एकदम. आणि एकदम छान असं त्या झाडाला पूर्ण म्हणजे चिरबंदी बांधकाम करून सुंदर असं बनवले की येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांसाठी तिथंच दर्शन घ्यायचं. आणि मग पिंपळाच्या झाडाचं पण दर्शन घेतलं. परत थोडंसं तिथलच्या बाहेरच्या म्हणजे मैदानामध्ये थोडंसं फिरून थोडं बसून मग निघालो तर आम्ही घराच्या वाटीसाठी. तर ज्या रस्त्यानं आतमध्ये गेलो त्याच रस्त्यानं बाहेर पण सोडलं, कारण गर्दी कमी असल्यामुळं म्हणजे तेच त्यांनी एकच रस्ता अलाउड केला. नाही तर कुठल्या कुठल्या मंदिरात गर्दी जास्त झाल्याच्या नंतर आपल्याला एका रस्त्यानं आतमध्ये घेतात आणि दुसऱ्या रस्त्यानं बाहेर काढतात, पण तसं काही नव्हतं तिथं. आणि मग आमचे चप्पल सगळे मिक्स होऊन गेले होते. मग हुडकून जसे त्याचे चप्पल घेतले आणि मग मला त्या छोट्या मण्यांच्या माळा पाहिजे होत्या. मला ते विठ्ठल आणि रुक्मिणीसाठी. पण तिथं बी म्हणजे व्यवस्थित भावे भाव देईना गेले.
रामफळ.
म्हणजे कसं आपल्या इकडंच थोड्याशा स्वस्त वाटतात, पण जे आपण मंदिराच्या जवळ घ्यावं म्हणून जातो, पण तिथं तर भरपूरच महाग म्हणते. तर आता कुठं बी बघायला गेल्याच्या नंतर त्या माळा म्हणजे 10 रुपयाला असतात. समजा आपलं प्रत्येकाचे रेट वेगवेगळे असते, तसं काही आपल्या म्हणण्याचा अर्थ नाही. पण तिथं मी विचारलं तर काय कोणी कोणी म्हणे म्हणजे 45ला जोडी, कुणी म्हणे 40ला जोडी. मला जोडी पाहिजे होती त्या माळांची. तर आपल्याकडं म्हणजे यात्रेत वगैरे 10-10 रुपयाला असतात त्या माळा. मग मी काही तिथलची खरेदी नाही केली. आणि त्याच्यानंतर मग महिला म्हणल्यावर तर बघायचं कामच नाही.
तिथे जाऊन काय
बाहेर निघाल्यावर अशी बसलेली असते, त्यांना विचारायचं हे कितीला आहे, ते कितीला आहे, आवडल्याला घ्यायचं, नाही आवडल्याला नाही.
हा 2 रुपयाला
मग मानसी जाऊन बसली तिथं.
व्यवस्थित रेट लावून द्या, आम्ही 3 घेत आहोत.
मानसीला विचारलं हे कितीला द्यालीस गजरे, तर मानसी म्हणे 2 रुपयाला एक गजरा.
व्यवस्थित रेट सांगा हे.
<laughs> चला लेकरांचं असते थोडंसं.
हा
ते विकणारे दादा फोनवर बोलत बसले तोपर्यंत ही जाऊन त्यांच्या जागेवर मस्त जाऊन बसल्या.
120 तर
आणि त्याला रेट विचारले तर आपणच सांगायला ही एवढ्याला ते तेवढ्याला.
मानसीला घे रेट उचल तिला.
त्याच्यानंतर मग इथंच लागून काही कोल्हापुरी चप्पल होत्या, काही छोट्या लेकरांचे शूज वगैरे किती सुंदर सुंदर क्यूट क्यूट ठेवले होते बाहेर. तर म्हणजे खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वातावरणामध्ये.
बाळा काय नाही, काय नाही गजरे हे तर.
मानसीला काही तिथून यायची इच्छाच नव्हती, पण चल बाळा म्हणलं, ते इटलनं धरून आणलं, नाहीतर मानसीची तर तिथं गडबडच होती.
<laughs> सांडू द्या, सांडू द्या, चला आता.
तनू पण शाळेत गेलती आणि रिद्धी पण शाळेत गेले, त्याच्यामुळं मानसीचीच एकटीची तिथं मजा सुरू होती धिंगाणा करायला.
थांब थांब, पळू नको पुढं लय.
नाहीतर एकाला दोघे असल्याच्या नंतर त्यांचे त्यांचे भांडणं वगैरे सुरू राहतात, हाताला धरून चलत राहतात तेच त्यांनी. आणि किती छान असे रामफळ बसलेत विकायला तिथं, एकदम छान असे लाल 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 रामफळ होते.
चल ते इटल दादाच्या पकड हाताला, चल पटकन. आपण इथून खाली गेलतो की.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.